मराठीत बोलणार नाही. Raj Thackeray काय करशील? मला वाचवा फडणवीस. महाराष्ट्राची राजधानी मुंबईत राहणाऱ्या, मुंबईवर जगणाऱ्या आणि मराठी माणसाच्या जीवावर तरणाऱ्या या केडियाचा हा माज तर बघा. हा केडिया गेली 30 वर्ष मुंबईत राहतोय. मराठी माणसाच्या श्रमावर मोठा झाला तो आज आपल्या मराठीलाच लाथाडतोय. होय होय होय, तुम्ही जे ऐकताय ते अगदी खरंय. तुम्हाला आता आम्ही जे ट्विटर प्रोफाईल दाखवणार आहोत ते पाहून तुमच्या तळपायाची आग मस्तकात जाईल. हा आहे Sushil Kedia, 30 वर्षांपासून मुंबईत राहणारा व्यावसायिक. हे आहे त्याचं एक्स अकाउंट. यावर त्याची पोस्ट पहा. भाजपचा दिल्लीतील प्रवक्ता नवीन कुमार जिंदाल यांची पोस्ट या केडियानं रिट्वीट केली आहे. जिंदालनं या पोस्टमध्ये काय म्हटलंय पहा. Raj Thackeray के बाप का महाराष्ट्र है क्या? या रिट्वीट नंतर केडियामध्ये 10 हत्तींचं बळ संचारलं आणि त्यानं 3 जुलैला संध्याकाळी 6:52 काय लिहिलंय तेही पहा. Raj Thackeray लक्षात ठेव, मी गेली 30 वर्ष मुंबईत राहतोय. मला अजूनही नीट मराठी येत नाही आणि तुमच्यासारख्या लोकांच्या गैरवर्तनामुळे मी आता ठाम निर्धार केलाय, जोपर्यंत तुमच्यासारखे लोक मराठी माणसाची काळजी घेत असल्याचा बनाव करत राहतील तोपर्यंत मी मराठी शिकणार नाही अशी मी प्रतिज्ञा करतो. काय करायचंय बोल. अशा मस्तवाल भाषेत ट्विट करून हा केडिया थांबलेला नाही, तर त्यानं यानंतर राज ठाकरेंना अधिकच डिवचलं. 3 जुलैलाच 9:38 त्यानं पुढचं ट्विट केलं आणि त्यात काय म्हणतोय तेही पहा. नाटकं बंद कर Raj Thackeray, तुझे 2-4 गुंड येऊन 10-20 थपडा मारतील तर मारू देत, पण आमच्यासारखा जर खरंच पेटून उठला आणि आमरण उपोषण जाहीर केलं आणि ठरवलं की जोपर्यंत तू हात जोडून माफी मागत नाही तोपर्यंत काहीही खाणार नाही, तर मग तुझं काय उरेल ते सांग. पुढे अगदी 12 मिनिटांनंतर म्हणजेच 9:50 थेट केडियानं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना टॅग करत चौथं ट्विट केलं. देवेंद्र फडणवीसजी, राज ठाकरेंकडून गैर मराठी लोकांना दिल्या जाणाऱ्या धमक्या आणि हिंसाचारावर तुम्ही शांत राहणार का?
शासन पुरस्कृत मुजोरी आहे. शासनाने अशी काही धेडं अशी जागवलेली आहेत आणि त्यांना पुढे करून मुद्दामून ह्या उद्याचा जो मेळावा आहे त्या मेळाव्याच्या पार्श्वभूमीवर काहीतरी व्हायलन्स तयार होऊ द्यायचा किंवा सामाजिक परिस्थिती बिघडवायची असा तो शासनाचा हेतू आहे आणि तो हेतू काय आम्ही सफल होऊ देणार नाही. त्या केडियाचा काय समाचार घ्यायचा तो आम्ही नंतर घेऊ.
एकीकडे मराठीच्या सन्मानासाठी दोन राजकीय विरोधी पक्ष शनिवारी एकत्र येत आहेत. महाराष्ट्रात शनिवारी मराठीचा विजयोत्सव होतोय, तर दुसरीकडे याच मराठी द्वेष्ट्यांनी मराठी विरोधात कुठं मोर्चे काढले तर कुठं ट्विट करून या सोहळ्याला दृष्ट लागेल अशी गरळ ओकत आपल्या अभिजात मराठीचा लचका तोडलाय. मुंबईसह महाराष्ट्र यंदा षष्ठषष्ट्यब्दीपूर्ती सोहळा साजरा करतोय आणि गेल्या 65 वर्षांपासून या केडियासारख्या कृतज्ञ लोकांमुळेच आपल्याच घरात हाल सोसते मराठी असं दिसतंय. मुंबईसह संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यासाठी जशी मराठी माणसाची वज्रमूठ एकवटली होती, तीच ताकद आता या महाराष्ट्र द्रोह्यांना मराठी द्वेष्ट्यांच्या विरोधात दाखवायची वेळ आलेली आहे. Bureau report, Saam TV Marathi.